हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, संक्रांत हा, ऊन पण आज सकाळी जोरदार हा आणि आपण इलाव बागेत, बागेतनं जाऊन इलाव कामगारांका सोडून. आज कामाक सुट्टी आहे, पण इकडे बसान रवले तर बाजारात जातील, त्यामुळे बागेत सोडले, काय करतील तर करतील. येताना आपण गाडीतनं लाकडा भरून आणली, ती इकडे लाकडा उतरली आणि त्याच्यानंतर आपलं काम सुरू झालं. आपल्या घरात जायचा, पण संक्रांत म्हटल्यावर तिळगुळ गोडपणा येता आणि या दिवशी ऊस गाजर ह्यांका विशेष महत्त्व असता. तर आपल्या बागेत गेल्या वर्षी ऋषी आत्तेकडे गेलेलो आपल्या ऊसाची लागवड करू आणि ऊस लावताना त्याका मी सांगितले की दोन चार काडयो घेऊन ये येताना, तो त्यांना दोन चार काडयो आणलेल्या आणि तो आपण जिथे जिथे लावले होते, ह्यो मागे एका, इकडे एका, पुन्हा त्याच्या मागे एका, असे दोन तीन ठिकाणी लावलेले होतं. तर हे ऊस आता मे महिना झाला, आपल्याकडे पाण्याची कमतरता होतली आणि नंतर त्रास नको पाणी कमी पडाक, म्हणून तो ऊस आता आपण तोडताव, जेणेकरून आपल्याक आज ऊसाचा रस भेटात आणि तो रगाड्याक लावून सगळ्या कामगारांका वगैरे द्यायचो. तर ह्यो आपण एका बेटातलो तोडलो हा, सहा सात ऊस होते ह्या बेट होता आणि ह्याच्यात नवीन जे जे ऊस इले आहेत ते आता एवढे झाले आहेत, हे पण साधारण मे महिन्यात भेटू शकतील. आणि तुम्ही त्यांची जाडी बघितलास तर जवळजवळ चिवारण्याच्या काठी एवढे झाले आहेत. इकडे गवती चहा आणि इकडे आपली वेगवेगळी झाडं जी लावलेली आहेत ती हतच. चला आधी ऊस तासून घेऊया. नवीन पेरा फुटली आहेत, ही जर लावली तर ही सुद्धा होऊ शकतं. एवढे असे हत काम वाटत होता पटकन होत, पण जवळजवळ दोन दोन चार पाच सहा सात हे आठ ऊस तासूकच आमका जवळजवळ पंधरा वीस मिनिटं गेली आहेत. धोंडू आणि मी आहो. चला अजून पुढे हत ते थोडे तोडूया. ह्यो इकडे कामगारांसाठी बनवून दिली स्पेशल झोपडी आहे आणि ह्यो त्यांचं किचन. इकडे जेवण चुलीवरचा जर कधी खाल्लात तर तुम्ही पुन्हा पुन्हा येशाल. ह्यो आपल्याकडे घेवडो धरलो हा, घेवड्याचा झाड हा, सफेद घेवडो म्हणतात, एका सफेद फुलं येतात म्हणून सफेद घेवडो. तर अशा प्रकारची फुलं इली आहेत आणि अशा प्रकारे शेंगे देखील लागले होत, खूप सारे शेंगे होत. त्या दिवसां भाजी काढू होय. इकडे वाल लागले होत, वालीचे शेंगे होत. इकडे ही आपली पडवळी आहेत आणि काय ना काय हा. पण आज आपल्या कामाक येणारा तो ऊस, ह्यो इकडे एक ऊसाचा बेट हा आणि ह्या एक बेट हा. आता आधी ह्यो तोडूया.
इकडे भेंडे पण इले आहेत तोडलेल्या मुळांका. तुळशीच्या लग्नाक लोकांनी तोडून नेले अर्ध्यावर ना ऊस. असे आपले ऊस आहेत. आपल्याक काय ऊस धुवचो न होतो तरी देखील आपल्या बागेत जे काय ऑर्गॅनिक जा जा पिकता तर आपले डॉक्टर किंवा काय काय मित्र आहेत त्यांका आपण देता आणि त्यांका ह्या आवडता आणि आपल्याक एक वेगळ्या प्रकारचा समाधान भेटता म्हणून त्यांका देता. तर त्या डॉक्टरांनी सांगितले नी जर का ह्यो ऊस धुलात नाही तर मी काय रस पिवचंय नाही. त्यामुळे नाविलाज असतो आम्ही तो रो ऊस जो सगळो हा तो चांगलो पुसून चांगल्या पाण्यात धुवून घेतो, जेणेकरून त्याच्यावर जी माती आहे किंवा पाचट चिकटान ज्या ठिकाणी मुंगी वगैरे असतात ते सगळे साफ होतील. तर अशा प्रकारे स्वच्छ असं धुवून घ्यायचो. तर डॉक्टरांनी सांगितले नी मुळासकट जर घेऊन येऊन लावलाच न धुता तर हगवण लागात, म्हणून आम्ही धुवून भारियो बांधले होत, नाही तर आम्ही काय असे धुणार नाही होता. हो, पाणी सगळा काळा झाला. ह्यो चकचकीत ऊस दोन भारियो. तर आपण सगळं ऊस आपल्या टेम्पोत टाकून बाजारात चालला. तळे बाजारात आपले खास असे ऊसाचे एक रसावाले आहेत, त्यांच्याकडनं ऊसाचा रस काढून घेणार आहोत. आमच्या आईचा विदाऊट बर्फ घातलेला ह्या आवडता पेय ऊसाचा रस म्हणजे. आणि मामाकडे देखील पूर्वी गुऱ्हाळ होता, त्यामुळे आईक एक वेगळ्या प्रकारचा समाधान भेटता. पण आपण आणलो ऊस ह्यो एवढो जून झालो आणि कडक हा की बिचारे ते काका ते हैराण झाले ढकलून ढकलून आणि म्हणतात इकडचो ऊस या वातावरणात असो होता म्हणून. तर आपलो ऊस गोड आपण करकरीत खूप हा कडक हा.
तर दोन तीन दोन तीन दांड्यांचो रस जवळजवळ एक टोप फुल भरून येता, त्यामुळे आपल्या वाटला एक पाच दहा लिटर ऊस येत, पण ऊस जास्त येऊ लागलो. त्यामुळे आपण आपला जा कामगारांचा पिण्याच्या पाण्याचा कॅन हा मोठा पंचवीस लिटरचा, त्याच्यातच डायरेक्ट ऊस ओतूक सुरुवात केला एक एक टोप भरून. बघूया आता किती साठता. तर आपण हे तांब्या तांब्यान आता रस नेऊन पोच करता, एक ग्लास आणि तांबी हो. तर ही प्रत्येक दररोजची गिरायक, पैसे नंतर घेऊया. तर आपण तांब्या तांब्यावर विकता आता. डॉक्टरने बिसलरी मधनं नेल्यान. ह्या ऊसाचा पाचट निघाला, ह्या तुऱ्यांचा धोंडूक काहीतरी करूचा आणि पाचट आता आपण काहीतरी गाय भेटली तर गाईक टाकणार आहोत. तिला तांब्यात आणि चेतनसाठी आता ग्लासात ना काढता, रात्रीसाठी ठेवूचो. तर अशा प्रकारे आपल्या बागेत जो ऊस होतो तो आपण काढून नेलो आणि त्याचा रस काढून आणलो. पंचवीस लिटरचा जा कॅन असता त्या भराक अजून पाच सहा तुकडे जर असते तर आरामात भरला असता, पण जवळजवळ वीस एक लिटर आरामात रस बसलो आणि तो आपण बहुतेक आपल्या अख्ख्या वाडीक आणि बाकी मित्रांका पण दिलो. चला टाटा बाय.